धोरण ठरवलं असेल, पण सरकारचं धोरण एकटं ठरणार नाही. या देशामध्ये काळ्या आईची सेवा करणारा जो शेतकरी आहे, त्यांनी कष्ट केले, त्याला योग्य रस्ता दाखवल्याच्या नंतर आणि त्याच्या मालाची किंमत ही त्याला दिल्याच्या नंतर ते काय करू शकतो, हा इतिहास या देशाच्या शेतकऱ्यांनी घडवला. माझ्या सरकारला त्याच्या मनापासूनचं समाधान आहे आणि आणखीन काय करता येईल तर ते करण्याचा उद्देश प्रयत्न आम्हा लोकांचा सातत्याने आहे. दुर्दैवानं आता याच्याकडं बघण्याच्या दृष्टिकोनात थोडा बदल झाला. आता त्या ठिकाणी उल्लेख केला गेला कांद्याच्या संबंधीचा प्रश्न एकच आहे की धोरणामध्ये सातत्य पाहिजे. केंद्र सरकारने केलं काय? कांदा निर्यातीवर 40% कर बसले, 40% आणि बंदी. काय असं झालं? कशासाठी हे केलं? माझी खात्री आहे की याचा उल्लेख या ठिकाणी ज्यांचा बाळासाहेबांनी केला की एक दिवशी मी मंत्री असताना आमच्या एका राजकीय पक्षाचे लोक सभागृहात कांद्याचा मारा घालू लागले. आणि का तर त्यावेळेस कांद्याच्या किमती दिल्लीत वाढल्या असतात. कांदा महाग झाला, महाग झाला म्हणून. आणि तो जो महागाई कमी करायची असेल तो परदेशात कांदा पाठवू नका, त्याची किंमत कमी करा. मी त्यांना विचारलं की तुमच्या रोजच्या जीवनामध्ये कांद्याचा खर्च किती असतो? तुम्ही भात खाता, तुम्ही भाकरी खाता, किंवा चपाती खाता, भाजी खाता, आमटी खाता, या सगळ्यांना काही खर्च येत असेल, पण त्याचा कांद्याचा खर्च किती? जर जेवणाच्या एकंदर खर्चाचा जर हिशोब केला, त्याच्यामध्ये कांद्याचा खर्च हा 5%चा खर्च कमी आहे. आणि 5%च्या पेक्षा ज्याचा खर्च कमी आहे त्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळून द्यायचे. कांदा उत्पादक हा दिलाय शेतकरी प्रामुख्याने, आणि त्याला कधीच पैसे मिळतात. आणि मी स्वच्छ पार्लमेंटमध्ये सांगितलं, तुम्ही काही गळ्यात कांद्याचा मारा घाला, नाही तर गळ्यात कवड्याचा मारा घाला, मी निर्यात थांबवणार नाही. शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात त्याच्यात मी बदल करणार नाही. आणि ते धोरण मी राबवलं, त्याचा परिणाम अनेक वर्ष त्या संबंधीचे एक फायदे या देशाच्या शेतकऱ्यांना झाले.
आज साखरेच्या निर्यातीवर बंदी आहे, काही गरज नाही. कालच नितीन गडकरी केंद्राचे मंत्री जे आले होते, त्यांना आम्ही काही लोकांनी आकडेवारी करून दाखवली की या देशाची दर वर्षाची जी साखरेची गरज आहे ती गरज भागून आणखी पुढच्या 9 महिन्याची साखर आज या देशामध्ये शिल्लक आहे. आणि एवढी साखर शिल्लक असताना साखर निर्यात करायची नाही आणि निर्यात केली तिचा भाव आणखी ही गोष्ट उत्पादन सरकारला जे त्याच्यामध्ये ते काही लगेच करू इच्छितात, पण सगळ्याच अधिकार हे काही गडकरींच्या हातात नाही. उद्या केंद्र सरकारला धोरण लागेल आणि ते होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही. गडकरी या कामात शेतकऱ्यांना मदत करतात आणि म्हणून त्यांच्याकडं आम्ही ते कोणत्या कधी बघत नाही आणि त्या पद्धतीने त्यांची मदत व्हावी ही अपेक्षा आज या ठिकाणची. आणि म्हणून साखर असो, कांदा असो, अन्य गोष्टी असो, त्याच्या निर्यातीची धोरणं याच्यात एक सातत्य पाहिजे. आता हा इथेनॉल तुम्ही इथं तयार करता, इथेनॉलचं एक धोरण होतं, त्या धोरणाप्रमाणे एक किंमत होती. आता केंद्र सरकारने गेल्या 3 आठवड्याच्या पूर्वी एक निकाल घेतला की इथेनॉल किती करायचं आणि कशापासून करायचं आणि त्याच्यावर बंधनं टाकायची. आता तुम्ही कारखाना इथे उभा केला, असवणी उभी केली, तुमचा माल तयार झाला आणि तो कशापासून आणि किती करायचा हे तुम्ही ठरवायचं तर सरकारने ठरवायचं. आज सरकारने सांगितलं की तुम्ही सगळं तुमचं उत्पादन हे ते आत्ता ज्यापासून करता ते करणं थांबवलं पाहिजे. आणि तो निर्णय जर राबवला तर अनेक आसवनी संकटात येतील आणि म्हणून त्याच्यात काही बदल करावा या प्रकारची मागणी आम्ही लोकांनी दिल्लीत केली. थोडा बहुत बदल झाला पण पूर्ण बदल झाला नाही. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, धोरणं ठरवा, पण धोरण ठरल्याच्या नंतर त्याच्यात सातत्य असलं पाहिजे. आज धोरण ठरवायचं, लोकांनी मशागत करायची, ते पीक घ्यायचं आणि पीक आल्याच्या नंतर धोरण बदलायचं आणि त्या पिकाची किंमत खाली आणायची, ही गोष्ट शेतकऱ्याला न्याय देणारी नाही. असं घडतं त्यावेळेला शेतकरीसुद्धा रस्त्यावर येतात. मला आठवतं की 4 वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल की दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या भागातले शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर येऊन बसले आणि एक वर्ष बसलं आंदोलन होतं, पण एक वर्ष आंदोलन मुख्य रस्त्यावर दिल्लीच्या प्रवेशद्वारावर त्यांनी तंबू टाकले. त्या ठिकाणी घरातले लोक आले आणि वर्षभर त्या ठिकाणी सत्याग्रह केला. कारण काही नवीन कायदे जे शेतकऱ्यांच्या हिताचे नव्हते ते केले जात होते आणि ते बदलत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही ही भूमिका घेतली. शेवटी नाईलाजानं सरकारला त्यांचा निर्णय बदलावा लागला आणि त्यानंतर एक वर्ष बसलेल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा ठिय्या हा थांबवला. हे सांगायचं कारण एकच आहे की आपण सगळे एक आहोत, एका विचाराने काम करतो. शेती आणि शेती उद्योग याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही. त्या ठिकाणी असलेलं राजकारण हे शेतकऱ्याचं राजकारण आहे आणि शेतकऱ्याच्या भल्याचं राजकारण आहे आणि ते करण्याच्यासाठी आपली एकजूट असली पाहिजे. मला आनंद आहे की आज सत्यजित केळकरांच्या नेतृत्वाखाली हा तुम्ही तुमचा कारखाना एका विचाराने चालतो, ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला की ही संस्था अशी आहे की या ठिकाणी सगळे या तालुक्यातले राजकीय नेते आपल्या सगळ्यांचं भविष्य याच्यात आहे हे लक्षामध्ये घेऊन व्यासपीठावर एकत्र असतात आणि ही पद्धत तुम्ही लोकांनी ठेवली ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. मी काही अधिक बोलण्याच्यासाठी वेळ घेऊ इच्छित नाही. काही लोकांनी उल्लेख या ठिकाणी केले. प्रधानमंत्री देशाचे काल येऊन गेले, त्यांनी काही गोष्टी भाषणामध्ये सांगितल्या. त्यांनी सांगितलं त्याचा एक प्रश्न इथं मी येण्याच्या पूर्वी मला एकाने विचारला. जेव्हा मी त्या फोनच्यासाठी थांबलो होतो त्या एकाने मला प्रश्न विचारला की काल प्रधानमंत्री म्हणजे की घराणेशाही या ठिकाणी आली आणि घराणेशाही ही गेली पाहिजे. मला असाच प्रश्न एकाने आज या ठिकाणी विचारला. मला काही समजत नाही घराणेशाही म्हणजे काय. असं आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो का नाही? कधी ऐकले का नाही? वकिलाचा मुलगा वकील होतो, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो. मग समाजकारणात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचे घराणेशाही कशी? ती काही संपत्ती त्या ठिकाणी काम करण्याच्यासाठी निवृत्तीचा मुलगा या ठिकाणी कारखान्याचा चेअरमन झाला आणि चांगल्या पद्धतीने कारभार करत असेल त्याला घराणेशाही म्हणायची.
ही काय घराणेशाही नाही, ही काय बापदाद्याची संपत्ती नाही. हा कारखाना ही जनतेची संपत्ती आहे. याचे जे सभासद आहे त्यांच्या मालकीची संपत्ती आहे, ती एका कुटुंबाची संपत्ती नाही. आणि त्यामुळं घराणेशाही म्हणून सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भात भाष्य करणं योग्य नाही, असं मत मी माझं त्या ठिकाणी सांगितलं. आज अनेक प्रश्न पुढे आहेत, पण त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सत्तेचा वापर हा करण्याच्या संबंधीची भूमिका नाही. काही मूळ प्रश्न सोडून वर्गीकरण लोकांचं मत हे कसं ओळखतं? काही लोक मला विचारत होते काय की अयोध्येला रामजन्माचा कार्यक्रम आहे, तुमचं काय? म्हणजे मला काही निमंत्रण आलं नाही. म्हणजे आलं तर मी म्हणजे ते गर्दीत मी जाणार नाही, पण ते झाल्यावर मी जाईन. राम हा या देशाच्या जनतेचा आस्थेचा विषय. या देशामध्ये फार मोठा वर्ग असा आहे की तो रामाची भक्ती करतो, त्यांच्या भूमिकेचा अनादर कोणी करू नये. पण त्या ठिकाणी नाही जाऊ शकत नाही म्हणजे तर लगेचच त्या संबंधीची टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. किती लोक त्या ठिकाणची यात्रा आहे आणि पुणे जिल्ह्याच्या सगळ्याच लोकांनी जायचं ठरवलं तर गोंधळ होऊ शकेल, ते करणं शक्य होतं. अहो, साधी गोष्ट आहे, आत्ता सकाळी मी टेलिव्हिजनवर ऐकलं की आता अयोध्येला जाण्याच्यासाठी जी विमान आहे ती मुंबईवरलं विमान आहे, दिल्लीवरलं विमान आहे आणि त्या विमानाचं जे तिकीट आहे आज 10,000 रुपयाचं जे तिकीट आहे ते आज 40,000 तिकीट. आता 40,000चं चौपट तिकीट ज्यांनी केलं असेल आणि त्याचं पैसे वसूल करत असेल विमान कंपनी, तर सगळ्यांनाच ते परवडेल. आणि त्यामुळे त्या ठिकाणी तो जाऊ शकत नाही याचा अर्थ रामाच्या संबंधित त्याच्या मनात आदर नाही असा निष्कर्ष काढणं योग्य नाही. अनेक वेळेला नाही त्या प्रश्नावर आपण लक्ष केंद्रित करतो आणि मूलभूत शास्त्राची सोडवणूक करतो नाही. आज केंद्र सरकारने खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करायचं असेल तर महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मालाच्या किमतीचा प्रश्न आहे, निर्यातीचा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे. मध्यंतरी माझ्याकडे वाचण्यात आलं की एके ठिकाणी राज्य सरकारमध्ये एका कामाच्यासाठी त्यांना 2000 मुलांना नेमायचं होतं आणि 2000 मुलांना नेमण्याच्यासाठी शेवटी जे अर्ज आले ते 1.5 लाख आले. साठी 1.5 लाख अर्ज ज्या राज्यात किंवा ज्या देशात येतात त्या राज्यात किंवा त्या देशामध्ये अनएम्प्लॉयमेंट, बेकारी, बेरोजगारी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि त्या प्रश्नामध्ये लक्ष देण्याच्या संबंधीची भूमिका न करता भलतीच ठिकाणी काही भूमिका घेणं हे योग्य नाही. मला काही लोकांचं आज वाचण्यामध्ये आलं, देशातले चार शंकराचार्य, त्या चौघांनी आज स्टेटमेंट केलं की मंदिराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही आणि मंदिराचं काम पूर्ण व्हायला अजून 2 वर्ष लागतील. आणि त्यामुळं आज हे प्रश्न हे जनतेच्या समोरचे महत्त्वाचे प्रश्न नाही. जनतेचे प्रश्न बेकारीचे आहेत, जनतेचे प्रश्न महागाईचे आहेत, जनतेचे प्रश्न शेतकरी समाजाच्या हिताचे आहेत, जनतेचे प्रश्न अनेक क्षेत्राचे असे आहेत. त्या कामाच्यासाठी सामूहिक शक्ती वापरली पाहिजे, सत्ता वापरली पाहिजे आणि आपण सगळ्या विचारानं त्या कामामध्ये साथ दिली पाहिजे, एवढीच माझ्यासारख्याची अपेक्षा आहे. सत्यजित, तुम्ही आणि तुमचे सहकारी ज्या पद्धतीने काम करतात, कारखान्याचा नावलौकिक वाढवतात, यंदाच्या वर्षी तुम्ही मला वाटतं 3000-5 काहीतरी किंमत दिली का? किती दिली? किती?
3050.
3050. मी तुमचे आता आकडे बघितले, तुमचा हिशोब बघितला, थोडं मलाही याचं समजतं. तुम्ही चांगला भाव दिला, तर आणखीन द्यायला जागा. आता जे तुम्ही दिलं त्याच्यात सुधारणा करायला जागा आहे, एवढंच मी सांगतो. सत्यजित, ते कसं करायचं हे तुम्ही करा. तुम्हाला काय अडचण आली तर माझा सल्ला घ्या. त्यातून मी तुम्हाला सल्ला देईन की जेणेकरून आज तुम्ही देताय त्याच्यात भर कशी टाकता येईल ही खबरदारी आपल्याला घेणं शक्य आहे. हे काम तुम्ही करताय, चांगलं करताय, नावलौकिक वाढवताय वडिलांचा आणि सगळ्या सभासदांचा. त्याबद्दल तुम्हाला, तुमच्या सहकार्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. हे विस्तारीकरणाचा जो प्रकल्प आहे तो तुम्हा सगळ्यांना अर्पण केला असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मंडळी, यानंतर व्यासपीठावर.